एकाचा मृत्यू झालेला आहे. नाशिक शहरात सिडको, इंदिरानगर, पाथर्डी इथे शेकडो बांधकाम प्रकल्प सध्या सुरू आहेत आणि त्यातील अनेक ठिकाणी बांधकाम कामगारांच्या सुरक्षेकडे दुर्लक्ष होत असल्याचं निदर्शनात आलं आहे. गत वर्षभरात 10पेक्षा अधिक बांधकाम कामगारांना आपला जीव गमवावा लागलेला असून या दुर्घटनेची नोंद अंबड आणि इंदिरानगर पोलीस ठाण्यांमध्ये झालेली असतानाही बांधकाम व्यावसायिकांवर अद्याप कोणतीच कारवाई झालेली नाहीये. प्रकल्पातील सुरक्षेसंदर्भात असलेल्या उपाययोजनांकडे दुर्लक्ष करणाऱ्या विकासकांवर कारवाई करण्यात यावी असे मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनास विनंती करत आहे. धन्यवाद अध्यक्ष महोदय. एकाचा मृत्यू झालेला आहे. नाशिक शहरात सिडको, इंदिरानगर, पाथर्डी इथे शेकडो बांधकाम प्रकल्प सध्या सुरू आहेत आणि त्यातील अनेक ठिकाणी बांधकाम कामगारांच्या सुरक्षेकडे दुर्लक्ष होत असल्याचं निदर्शनात आलं आहे. गत वर्षभरात 10पेक्षा अधिक बांधकाम कामगारांना आपला जीव गमवावा लागलेला असून या दुर्घटनेची नोंद अंबड आणि इंदिरानगर पोलीस ठाण्यांमध्ये झालेली असतानाही बांधकाम व्यावसायिकांवर अद्याप कोणतीच कारवाई झालेली नाहीये. प्रकल्पातील सुरक्षेसंदर्भात असलेल्या उपाययोजनांकडे दुर्लक्ष करणाऱ्या विकासकांवर कारवाई करण्यात यावी असे मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनास विनंती करत आहे. धन्यवाद अध्यक्ष महोदय.